पँथर विनोदभाऊ भोसले यांचा सरकारवर बोचक हल्ला सरकारच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी पॅन्थर विनोद भाऊ भोसले यांच्याकडून आज बोचक प्रहार करण्यात आला दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करण्यात यावं ही समाजाची जुनी व न्यायमागणी असताना प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष केलं जात आहे बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळाला योग्य तो सन्मान मिळणं ही केवळ भावनांची बाब नसून तो संविधानाशी निगडीत न्यायाचा प्रश्न आहे तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी अनेक वर्ष मागणी होत असताना त्याकडेही सरकारने कानाडोळा केला आहे शेतकरी कामगार बहुजन आणि वंचित समाजाचे दुःख गाण्यातून सांगणाऱ्या या क्रांतिकारी गायकाला दुर्लक्षित करणं हे सरकारच्या बहुजनाविरोधी भूमिकेचं ज्वलंत उदाहरण आहे जय शिवराय जय आदिवासी जय शब्द आज मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमच्या उपोषणाचा पाचवा दिवस पाचवा दिवस उघडलेला आहे तरी हे सरकार झोपेचा सोन घेत आहे कदाचित या सरकारला झोप लागलेली असेल किंवा या सरकारला जाग येत नसेल तर तो आम्ही या बधीर साहेब सरकारला एक सांगतो आमच्या मागण्या ज्या आहेत या मागण्या तुम्ही विचारात घ्या कारण की तुमच्यातला जो सचिव असतो सचिवाला देखील या ठिकाणी इथं यायला वेळ नाही आहे आम्हाला सचिवाची देखील भेट भेटत नाहीये कदाचित महाराष्ट्राचे जे मंत्री महोदय आहे यांना अवतलं दुखल की काय अशा प्रकारचा का प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आम्हाला या सरकारला एक विचारायचं आहे पाच दिवसापासून आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन चाललेलं आहे या ठिकाणच्या मंत्री महोदय असतील ज्या ठिकाणचे अधिकारी असतील त्यांना एवढी सवड देखील भेटली नाही आणि एखादी नटी म्हणजे एखादी हिरोईन नाचली तिच्या मागून पुढून कॅमेरे पण हा मंत्री झाला करतो त्याच्यावर कमेंट पास तो त्याच्यावर कमेंट पास मग मला एक म्हणायचं आहे आझाद मैदान या ठिकाणी अनेक आंदोलक या ठिकाणी बसलेले आता मला या आंदोलकांना तुम्ही प्रत्यक्ष त्यांना जाऊन भेट घ्या की किती आंदोलकांच्या या मंत्री महोदयांनी त्यांच्या प्रश्न मार्गे लावले किती लोक त्यांना जाऊन भेटले पण एखादी बाई नाचली का तिच्या मागे आतकीच्या आत कि टंग मग मला एक म्हणायचं आहे या ठिकाणी प्रत्येक जण आम्हाला काय या ठिकाणी हाऊस नाही आले प्रत्येकाला घर आहे दार आहे प्रत्येकाला परिवार आहे प्रत्येकाला घरी जायचं आहे मग हे सरकार कारण की हे सरकार एक तर शेतकऱ्यांच्या बाजूने नाही ना दुसरी दुसरा मुद्दा गोड गरिबांच्या बाजूने नाही तिसरा मुद्दा हे जनतेचा सरकार नाही आता आम्हाला देखील दे आम्हाला देखील आता हे सरकार हे भाड्याने आलेलं आहे की काय हे भाड्याच सरकार आहे की काय अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह आता या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आम्ही संविधानिक दृष्टिकोनातून भारतीय संविधानाला अनुसरून आम्ही आमच्या मागण्या या ठिकाणी मागत आहोत तर आम्हाला देखील ज्या सरकारकडे आम्ही अपेक्षा नाही ठेवते त्या सरकारने आमच्या बैठका घ्यावा बैठका घेऊन विचारत घ्यावा या मागण्या आम्ही या सरकारकडे ठेवतो आणि हे दळबदरी सरकार काय करतं दुर्लक्ष करत आम्हाला सरकारला देखील एक अवेलना आहे एक विचारणा आहे आमच्या मागण्या देखील तुम्ही विचारात घ्या काय मागणी मागितली आहे आम्ही मागणी मागितली ज्यांनी भारतीय संविधान दोन वर्ष अकरा महिने घटना निर्माण केली डिसेंबरला त्यांना अग्नि डाग दादर या ठिकाणी चैत्यभूमीला दिला तर त्या त्या दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करावं ही मागणी आम्ही राज्य सरकारकडे ठेवलो आणि ज्यांनी दीड दिवसाची शाळा शिकून साहित्यिक झाले त्यांनी फकिरासारखी कादंबरी त्यांनी लिहिली ते लोकशाही राना भाऊ साडे यांना भारतरत्न का देऊ नये ज्यावेळेस वेळेस मुंबई गुजरातला जात होती त्यावेळेस माझी महिना गावाकडे राहिली या चळवळीतून कामगारांच्या चळवळीतून त्यांनी आता महाराष्ट्र महाराष्ट्र आणि मुंबई त्यांनी वाचवली त्यांनी आम्ही भारतरत्न मागतोय काय वाहू मागितली आम्हाला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सामाजिक न्याय मंत्र्यांना एक हात जोडून विनंती आहे आमच्या मागण्या तुम्ही विचारात घ्या अन्यथा आम्हाला तुम्हाला विचारात घ्यायची वेळ येईल असं कुठल्याही प्रकारचं नृत्य आमच्याकडून होऊन देऊ नका उद्याकडे कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर यास आपण स्वतः आपलं प्रशासन आपलं सरकार हे सुद्धा जबाबदार असेल अशा प्रकारचं या ठिकाणी मी नमूद करतो आणि आमच्या मागण्या ज्या आहेत या मागण्या या सरकारनी वितरत घ्यावा जय भीम जय संविधान त्या दिवशी जय शिवराज